एका माकडाने केले विधवेला गर्भवती. Shri Swami Samarth मित्रांनो, हिरण्यकेशीच्या जवळच एक घनदाट जंगल होते, जिथे विविध प्रकारची पशुपक्षी वास करत होते. या जंगलाच्या काठावर एका लहानशा झोपडीत एक विधवा स्त्री सुमन राहत होती. तिचा नवरा एक वर्षापूर्वी एका भयानक आजारामुळे मृत्यू पावला होता. सुमनकडे आता कोणताही आधार नव्हता. ती जंगलातून लाकडे गोळा करून, गावात काही शिवणकाम व विणकाम करून आपला उदरनिर्वाह करत होती. सुमन सुंदर होती, पण तिच्या डोळ्यात एक खोल सुंदर दडलेले होते दुःख दडलेले होते. गावातील लोक तिच्या सौंदर्यामागे तिच्या एकटेपणाची चेष्टा करत, पण सुमनने कधीही कोणाच्या बोलण्याचा राग मानला नाही. तिच्यासाठी आता जीवन म्हणजे फक्त रोजच्या गरजा पूर्ण करणे आणि दिवस काढणे एवढेच उरले होते. जंगलात लाकडी गो लाकडे गोळा करत होती, तेव्हाच जवळच्याच झाडावरून एक मोठे माकड खाली उतरले आणि तिच्यासमोर येऊन बसले. सुमनने ते पाहून दचकली, पण माकडाने कोणताही हल्ला केला नाही.
ते फक्त एकटक लावून सुमनकडे पाहत राहिले. सुमनने हळूच नजर वर केली आणि विचारले, "तू कोण आहे? " त्याला तिचे बोलणे समजले होते. सुमनने हलकेसे हसली आणि पुन्हा आपल्या कामात मग्न झाले. माकड तिथेच बसून तिला पाहत राहिले. सुमनने लाकडाचे गट्टे बांधू लागली तेव्हा माकडाने पुढे येऊन तिची मदत केली. सुमन आश्चर्यचकित झाली. तिने माकडाच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, "तू खूप समजदार आहेस." त्या दिवसानंतर माकड रोज सुमनच्या जवळ यायला लागले. तो तिच्यासाठी फळे आणायचा, तिच्या कामात मदत करायचा आणि कधीकधी तिच्या झोपडीसमोर बसून संध्याकाळपर्यंत खेळायचा. सुमनच्या आयुष्यात एक नवा रंग, तिच्या ओठांवर हरवलेले हसू परत आले होते. वेळ जात गेला आणि सुमन आणि माकड यांच्यात एक अनोखे नाते निर्माण होऊ लागले. जेव्हा सुमन एकटी असायची, तेव्हा माकड तिला हसवण्याचा प्रयत्न करायचा. जेव्हा ती उदास असायची, तेव्हा तो तिच्या खांद्यावर डोके ठेवून बसायचा. सुमन हे आता त्याच्या आप आपला कुटुंब एक भाग सा एक भाग मानू लागली होती. एका रात्री सुमन आपल्या झोपडीत बाहेर बसून चांदणी रात्रीचा आनंद घेत होती. माकड जवळच्या झाडावर झाडाच्या फांदीवर बसून तिला पाहत होते. सुमनने विचारले, "तू नेहमी माझ्यासोबत असेल असेल का? " माकड हळूच तिच्या दिशेने उडी मारून तिच्या पायाजवळ बसला. सुमनने त्याला आपल्या मांडीवर उचलले आणि प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवू लागली. त्या रात्री पहिल्यांदा सुमनला तिच्या एकटेपणाची जाणीव झाली नाही. दिवस कित्येक दिवस आणि माकड यांचे नाते अधिक होत गेले. सुमन आजारी पडली होती. त्यांनी जंगलातून वेगवेगळ्या प्रकारची फळे आणली आणि तिच्यासमोर ठेवली. खूप कष्टाने डोळे उघडले आणि मंद आवाजात विचारले, "तू माझी इतकी काळजी का घेत आहेस? " तिच्या डोळ्यात दृढ आत्मीयता होती. हे पाहिले होते सुमनने.
सुमनचे प्रेमा सुमनने प्रेमाने हळूच त्याचा हात धरला आणि झोपून गेली. माकड संपूर्ण रात्र त्याच्या बाजूला बसून राहिले. काही दिवसांनी राहू शकत नव्हती सुमन. दोघांनाही एकमेकांची सवय झाली होती. हे माकड काही साधे प्राणी नव्हते. त्याच्या स्पर्शात काहीतरी वेगळे होते, जसे एखादी जुनी आत्मीयता आयुष्याचा भाग बनून परत आली होती. एका रात्री मुसळधार पाऊस कोसळत होता. वीज चमकल्या पहिल्या वीज चमकल्या होत्या. माकडाच्या डोळ्यांमध्ये एक गूढ चमक होती. त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि विचारले, तू नेहमी माझ्यासोबत राहशील का? माकडाने हळूच मांडीवर डोके ठेवले. सुमनच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिला जाणवले की तिच्या आयुष्यातील रिक्तता आता भरून निघाली आहे. त्या रात्री तिने माकडाला आपल्या हृदयाशी धरले आणि पहिल्यांदा तिचा एक विलक्षण आत्मीयता जाणवली. आता तुमच्या शरीरात एक विचित्र बदल जाणवू लागले. तिला मळमळ होऊ लागली. तिची भूक वाढू लागली. हळूहळू तिचे शरीर बदलू लागले. गावातील गा गावातील बाई सल्ला घेतला. तिने विचारले, हे कसे शक्य आहे? माझा तर कोणताही पती नाही. तिच्या डोळ्यात पाहिले आणि म्हणाली, हे सत्य आहे. सुमन गोंधळून गेली. तिला आठवले की त्या रात्री जेव्हा तिने माकडाला आपल्या जवळ झोपवले होते, तिच्या मनात एक विचित्र शांतता आणि आत्मीयता जाणवली होती. हे शक्य होतं का की माकडच गर्भधारणेला कारणीभूत असेल? हे विचार करून ती घाबरली आणि सुमन पुन्हा भ्रमात पडली. सुमन आता दररोज माकडाकडे जाऊ लागली. आता तिच्या मनात भीती आणि संकोच होता. माकड आधीसारखं तुझ्या आजूबाजूला फिरायचं, त्याची मदत करायची. पण आता सुमनच्या मनात अनेक प्रश्न उठू लागले. हे प्रेम होते का? का हाच होता चमत्कार? एखादा शाप? हे माकड खरंच एक सामान्य प्राणी होतं का, की कुठल्यातरी देवता? सुमन या प्रश्नांचे उत्तर शोधू लागली. पण तिच्याकडे कुठलेही उत्तर नव्हते. ती आता गहन दोन द्वंद्वात सापडली होती. गर्भधारणा होणं काही सामान्य गोष्ट नव्हती. एका ओव्हर ही बातमी हळूहळू गाव गावभर पसरली. सुमन गर्भवती आहे. गावातील बायका आणि पुरुष तिच्याबद्दल विविध चर्चा करू लागले. एक विधवा गर्भवती कशी झाली? हा पाप कोणाचा आहे? जंगलातील एखादा राक्षस तिच्या स्वप्नात आला असेल का? सुमन या चर्चेमुळे अस्वस्थ झाली. तिला माहीत होतं की तिने कोणत्याही पुरुषाशी कोणताही संबंध ठेवला नव्हता. तरीही हा गर्भ? हे कसं संभव आहे? तुला पुन्हा पुन्हा तीच रात्री सुमनला आठवू लागली, जेव्हा मुसळधार पावसाच्या रात्री तिथे माकडाला आपल्या मांडीवर झोपवलं होतं. त्यानंतर तिच्या शरीरात हे बदल जाणवू लागले होते. एक दिवस आपल्या झोपडीबाहेर बसली होती. माकड जवळच्या एका झाडाच्या फांदीवर बसून तिला पाहत होते. सुमनने त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, तुला माहीत आहे का माझ्यासोबत काय घडतंय? माकडानेही तिच्या डोळ्यातून रोखून पाहिलं, ज्या डोळ्यामध्ये तीच खोल चमक होती, जी त्या रात्री सुमनच्या डोळ्यात अश्रू दाटून आले होते. हळू आवाजात विचारलं, मी तुझ्यावर प्रेम केलं आहे. पण हे कसं शक्य आहे की तू माझ्या गर्भधारणेला कारणीभूत असशील? माकड हळूच तिच्या झोपण्याबरोबर झोपण्यासमोर आलं आणि तिच्या पायाजवळ बसले.
त्याने आपले डोकं सुमनच्या मांडीवर ठेवलं. सुमनने त्याच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवला. पण तिच्या मनातील प्रश्न अजूनही अनुत्तरित होते. गावकऱ्यांना जेव्हा समजलं की सुमन गर्भवती आहे, तेव्हा संपूर्ण गावात खळखळून बातमी उडाली. गावच्या पंचायतीने सुमनला बोलावलं. गावाच्या मुख्याने कठोर आवाजात विचारले, "सुमन, खरं खरं सांग, तुझ्या गर्भाचा पिता कोण आहे?" सुमन डोकं झोपून झोकून शांत उभी राहिली होती. काही क्षणांनी तिने उत्तर दिले, "मला माहीत नाही." पंचायतीतल्या लोकांनी म्हटलं, "तू खोटं बोलत आहेस. कोणाच्याही सहवासाशिवाय गर्भधारणा कशी होईल?" गावातील महिलांनी मानायला सुरुवात केली नव्हती. नक्कीच ही कोणाशी तरी गुप्त संबंध हिचे असणार. सुमनने धैर्याने उत्तर दिलं, "माझ्या आयुष्यात कोणताही पुरुष कधीच आला नाही. पण एक माकड आहे, जे रोज माझ्यासोबत राहत होतं, माझी मदत करत होते, माझा आधार आहे." मुख्या गावातील मुख्य हसला आणि म्हणाला, "तू असं म्हणतेस की तुला माकडामुळे गर्भधारणा झाली आहे?" गावातील लोक मोठ्याने हसू लागले. पण सुमनच्या चेहऱ्यावर मात्र गांभीर्य होतं. ती म्हणाली, "मी कधीही कोणासोबत कुठलाही संबंध ठेवला नाही. मला हे कसं झालं माहीत नाही. पण एवढं मात्र खरं आहे की ज्या दिवसापासून माकड माझ्या झोपडीत आलं, त्या दिवसापासून माझं आयुष्य बदललं आहे." गावातील लोक ही गोष्ट ऐकून सुमनला अपशकुनी आणि कलंकित म्हणू लागले. गावातील महिलांनी तिच्याशी बोलणं बंद केलं. लहान मुले तिच्या झोपडीच्या आसपास येईनाशी झाली. सुमन आता पूर्णपणे एकटी झाली होती. सुमनच्या मनात आता भीतीने घर केलं होतं. ती दररोज रात्री जागत होती आणि आपले हात पोटावर ठेवून विचार करत राहायची. ती स्पष्ट जाणवू शकत होती की तिच्या गर्भात वाढणाऱ्या अपत्याची हालचाल वाढत आहे. पण तिच्या मनात अजूनही एक चिंता होती. एक दिवस तिचे माकड जवळ आले आणि तिच्या गुडघ्यावर आपले डोके ठेवले. सुमनने त्याच्या डोळ्यात पाहिले आणि विचारलं, "तू काही लपवत आहेस का माझ्यापासून?" माकडाने एका नजरेने तिच्या डोळ्यात पाहिले. अचानक त्याच्या डोळ्यातून अश्रू उघडले. सुमन दचकली, "तू रडतो आहेस का?" माकडाने हळूच तिचा हात पकडला. सुमनला जाणवले की त्याच्या स्पर्शात एक खोल आत्मीयता आहे. पण त्याच्या आधी ते माकड उठून जंगलाच्या दिशेने धावू लागले. सुमनने आवाज दिला, "कुठे चाललास? थांब." पण माकडाने मागे वळून पाहिलं नाही. सुमन हतबल होऊन तिथेच बसून राहिली. दुसऱ्या दिवशी गावात एक सिद्ध संत आले. लोकांनी सुमनची परिस्थिती सांगितली. संतांनी सुमनला आपल्या जवळ बोलावले. त्यांनी त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, "तुझ्या गर्भात जी जिवंत आत्मा आहे, ती सामान्य बाळ नाही. हे कोणत्या विशेष आत्म्याचे एक फळ फल आहे. तुझ्याशी कोणता तरी पशु जोडला गेला आहे का?" सुमन डोके खाली झुकवत उत्तर दिले, "एक माकड माझ्या जीवनात आलं होतं. ते माझी काळजी घेत होतं. पण आता ते निघून गेलं आहे."
संतांनी खोल श्वास घेतला आणि म्हणाले, हे काही साधं माकड नव्हतं. ती एक दिव्य आत्मा होती. एका ऋषीच्या शापामुळे त्याला माकडाचे रूप प्राप्त झाले होते. पण ज्या क्षणी त्याने तुझ्यासोबत प्रेम अनुभवलं, त्याचा शाप समाप्त झाला. सुमनने आश्चर्याने संतांकडे पाहिले, म्हणजे हे बाळ दिव्य आहे? संतांनी उत्तर दिलं, होय. हे बाळ मानव आणि पशुच्या प्रेमाचे बाळ आहे. पण या बाळाच्या जन्मासोबतच एक मोठा संकट येणार आहे. हे बाळ स्वतःच्या अस्तित्वाशी संघर्ष करेल. सुमनने घाबरून विचारलं, कसला संघर्ष? संतांनी सांगितलं, हे बाळ विशेष शक्ती घेऊन येणार आहे. पण या शक्तीला मिळवण्यासाठी अंधकाराच्या शक्ती सक्रिय होतील. तुला आपल्या बाळाचे रक्षण करावे लागेल. सुमनच्या डोळ्यात भीती आणि शंकाही होती. तिने विचारले, पण ते माकड कुठे गेले? संत म्हणाले, ते आता आपल्या खऱ्या स्वरूपात गेले आहे. आता ते देवत्व प्राप्त करून मुक्त झाले आहे. पण जेव्हा संकट येईल, तेव्हा ते नक्की परत येईल. वेळ पुढे सरकला. सुमनच्या गर्भाचा आकार वाढू लागला. गावकरी अजूनही तिला संशयाच्या नजरेने पाहत होते. पण सुमनच्या मनात एक नवीन ताकद आली होती. तिला विश्वास होता की ती आपल्या बाळाचे रक्षण करेल. एक दिवस सुमनने जंगलात लाकडे गोळा करायला गेली. तेव्हाच अचानक घनदाट झाडांमधून एक भयानक आवाज ऐकू आला. सुमनने पाहिले की समोर एक प्रचंड काळा नाग उभा आहे. सुमनने घाबरून मागे हटण्याचा प्रयत्न केला, पण नाग तिच्या दिशेने सरकू लागला. सुमनने भीतीने डोळे बंद केले. तेव्हाच अचानक वाऱ्यात एक हालचाल झाली. सुमनने डोळे उघडले आणि पाहिले की समोर तेच माकड उभे होते. पण यावेळी त्याच्या डोक्या डोळ्यात एक प्रखर तेज होते, जे नागाकडे झोपावले आणि त्याच्या जोरात धक्का दिला. नागाने फुत्कार काढला आणि अंधकारात गायब झाला. सुमनने थरथराट माकडाकडे पाहिले. माकड तिच्याकडे पाहत होते आणि त्याच्या डोळ्यांमध्ये तीच आत्मीयता होती. पण याआधी सुमन काही बोलू शकली असती तर ते पुन्हा जंगलाच्या दिशेने धावून गेले असते. सुमनला आता समजलं होतं की तिचा गर्भ कोणत्याही सामान्य बाळाचे प्रतीक नव्हते. ते एक दिव्य शक्ती होते, जे तिच्या गर्भात वाढत होते. माकडाचे अचानक प्रकट होणे आणि नागापासून तिचे संरक्षण होणे हे स्पष्ट संकेत होते की काहीतरी मोठे घडणार आहे. पण सुमनच्या मनात अजूनही शंका होतीच. ते माकड खरंच दिव्य आत्मा होते का? जर ते एखाद्या ऋषीचे अवतार होते, तर ते तिला सोडून का गेले? आणि तो नाग? तू तो पुन्हा नक्की कोण होता? तो नाग नक्की कोण होता? या प्रश्नांची उत्तरे मिळा न मिळाल्यामुळे सुमनच्या मनात अस्वस्थता वाढत गेली. अकबराचा वेळ आता पूर्ण होऊ लागला होता. शरीर जड झालं होतं. तिला चालणं फिरणं कठीण होत होतं. गावातील स्त्रिया अजूनही तिच्यापासून अंतर ठेवून वागत होत्या. सुमनसाठी प्रत्येक दिवस जड जात होता. एके रात्री जोरदार वादळ उठले. आकाशात वीज कडाडत होती. सुमन आपल्या झोपडीत एकटीच बसली होती. अचानक तिला वाटले की झोपडीबाहेर कुणीतरी चालत आहे. सुमनने दरवाजा उघडला आणि पाहिले की काळ्या वस्त्रांमध्ये झाकलेला एक मनुष्य तिच्या झोपडीसमोर उभा होता. तू कोण आहेस? सुमनने भीतीने विचारले.
तो मनुष्य हळूहळू तिच्या दिशेने पुढे आला. त्याच्या हातात एक लांब त्रिशूळ होते. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र तेज होते, पण त्याच्या डोळ्यांत कौर्य दिसत होते. तुझी गर्भधारणा केली आहेस. तो साधा गर्भ नाही, तो शक्तीचे प्रतीक आहे. मी त्याला घेण्यासाठी आलो आहे. सुमनने मागे सरकत विचारले, तू कोण आहेस? त्या व्यक्तीने मोठ्याने हसत उत्तर दिले, मी राक्षस अंधकासुर आहे, ज्याने तुला गर्भवती केलं. तो माझ्या शत्रूचा अवतार आहे. त्या बाळाचा जन्म घेण्याआधीच त्याला नष्ट करावे लागेल. जर त्याने जन्म घेतला तर सृष्टीचा समतोल बिघडेल. सुमन थरथरू लागली. की तिने आपल्या गर्भावर हात ठेवला आणि म्हणाली, तू माझ्या बाळावर बाळाला इजा करू शकत नाहीस. अंधकासुराने मोठ्याने हसत म्हटले, माझ्यापासून सुटणं अशक्य आहे. तो सुमनच्या दिशेने पुढे सरकला, पण त्याच क्षणी जंगलाच्या आतून एक प्रचंड गर्जना ऐकू आली. सुमनने पाहिले की अंधकारात दोन तेजस्वी डोळे चमकत होते. जणू काळ्या ढगासारखी एक आकृती समोर आली. ते तिचे माकड होते. माकडाने एका झेपीत उडी मारली आणि थेट अंधकासुराच्या समोर उभे राहिले. त्याच्या डोळ्यांत अग्नी धगधगत होती. त्याच्या शरीरातून आकाशाच्या किरणांचा प्रचंड तेज उमटत होता. अंधकासुराने त्रिशूल उचलला आणि माकडाच्या दिशेने झेपावला. माकडाने जोरदार गर्जना केली, अंधकासुरावर उडी मारली. दोघांमध्ये भीषण युद्ध झाले. सुमन भयभीत होऊन आपल्या झोपडीच्या दारात उभी राहून सर्व काही पाहत होती. माकडाने आपल्या शेपटीच्या अंधकारासोबत त्रिशूळाला घट्ट पकडले आणि त्याला हवेत भिरकावले. अंधकासुराने संतापाने माकडावर हल्ला केला, पण माकडाने अंधकासुराच्या छातीवर जोरदार आघात केला. अंधकासुर जमिनीवर कोसळला आणि वेदनेने ओरडू लागला. तेव्हाच आकाशात वीज चमकली आणि एक दिव्य प्रकाश पसरला. अंधकासुराचे शरीर जळू लागले आणि काही क्षणांत ते धुरात परिवर्तित होऊन अदृश्य झाले. माकडाने सुमनकडे पाहिले. त्याच्या डोळ्यांत एक गूढ शांतता होती. सुमनने भीतीने विचारले, तू कोण आहेस? माकड हळूच तिच्याजवळ आले आणि तिचा हात हातात घेतला. आणि तेव्हाच माकडाच्या शरीरातून तेजस्वी प्रकाश बाहेर पडला आणि तो एका देखण्या तरुणात परावर्तित झाला. सुमन आश्चर्यचकित झाली. तिच्यासमोर एक सुंदर दिव्य तरुण उभा होता. त्याच्या शरीरातून तेजस्विता झळकत होती. त्याच्या डोळ्यांत करुणा आणि प्रेमाची खोली दिसत होती. मी साधं माकड नव्हतो, सुमन. मी ऋषी अत्रींचा पुत्र आहे. माझ्यावर शाप होता की जोपर्यंत मी स्त्रीच्या प्रेमाची परीक्षा देणार नाही, तोपर्यंत मला पशुरूपात राहावे लागेल. सुमनने आश्चर्याने विचारले, मग तू माझ्यावर प्रेम का केलेस? त्या तरुणाने उत्तर दिले, कारण तुझे प्रेम निस्वार्थ आणि निर्मळ होते. तू माझ्यावर कोणताही लोभ न ठेवता प्रेम केलेस. यामुळेच माझा शाप संपला. पण आता एक नवीन परीक्षा तुझ्यासमोर आहे. सुमनने दचकून विचारले, कसली परीक्षा? तरुण म्हणाला, तुझ्या कर्मात वाढणारे बाळ हे काही साधारण बाळ नाही. हे सृष्टीच्या संतुलनाचे प्रतीक आहे. पण अंधकासुरासोबतच इतरही अंधशक्ती अजूनही सक्रिय आहेत. त्या बाळाच्या जन्माला अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील. तुला या बाळाचे रक्षण करावे लागेल. सुमनने तरुणाचा हात घट्ट पकडला आणि विचारले, पण तू मला एकटी का सोडतो आहेस? तरुण म्हणाला, मी तुला म्हणून सोडले आहे कारण मला पाहायचे होते की तू माझ्याशिवाय तुझ्या बाळाचे रक्षण करू शकशील का? आणि तू सिद्ध केलंस की तू खरी संगिनी आहेस. सुमनच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. तिने त्या तरुणाला मिठी मारली आणि म्हणाली, मी तुला कधीही जाऊ देणार नाही. तरुण म्हणा तरुण म्हणाला, आता मी तुला कधीही सोडून जाणार नाही. पण तुझ्या गर्भाच्या संरक्षणासाठी मला पुन्हा माझ्या दिव्य स्वरूपात जावे लागेल. मी परत येईल जेव्हा तुझ्या आणि तुझ्या बाळाच्या जीवाला धोका निर्माण होईल. सुमनने घाबरून विचारले, पण जर तू निघून गेलास तर मी एकटी कशी राहीन? तरुणाने तिचा चेहरा दोन्ही हाताने धरला आणि म्हणाला, तुझ्या मनात असलेली शक्ती तुझे रक्षण करेल. मी तुझ्यासोबत सदैव असेल, जरी तू मला पाहू शकली नसशील. त्याने हळूच सुमनचा हात सोडला आणि पुन्हा एक तेजस्वी प्रकाशात परिवर्तित होऊन माकडाच्या रूपात परत आला. माकडाने सुमनकडे शेवटचा प्रेमळ कटाक्ष टाकला आणि जंगलाच्या दिशेने निघून गेला. सुमन तिथेच बसून राहिली. तिच्या मनात भीती आणि प्रेम दोन्ही मिश्रित भावनांचे वादळ उठले होते. तिला समजले की तिच्या गर्भात वाढणारे मूल हे आता तिच्या नशिबाचे भाग्य नव्हते, तर ते संपूर्ण सृष्टीच्या भविष्याचा एक संरक्षण होते. सुमनच्या मनात कोणतीही भीती नव्हती. तिला खात्री होती की तिच्या बाळाचा जन्म एक दिव्य हेतूसाठी होत होता. एका रात्रीत सुमनला एक स्वप्न पडले. तिने पाहिले की एका गडद गुहेत एक प्रचंड काळा नाग तिच्या बाळाला मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहे. तेव्हाच अचानक एक तेजस्वी प्रकाश चमकला आणि एक सोनसळी माकड त्या नागावरचे झेपावले. नागाने जोरदार फुत्कार काढला आणि अंधकारात अदृश्य झाला. सुमन त्या माकडाकडे पाहत राहिली आणि ते एक संदेश सुंदर तरुणात बदलले. त्या तरुणाने सुमनकडे पाहिले आणि म्हणाला, वेळ आला आहे म्हणाला वेळ आला आहे, तुला तुझ्या भाग्याचा सामना करावा लागेल. सुमन दचकून जागी झाली. तिचे हृदय वेगाने धडधडू लागले. तिने आपले हात आपल्या पोटावरती ठेवले आणि जागी झाली. गर्भाची बाळाची हालचाल वेगाने होत आहे. तिने विचार केला, आता योग्य वेळ जवळ आली आहे. सकाळ होताच गावात एक विचित्र गडबड माजली. आकाशात गडद गडद काळ्या ढगांनी आकाश भरून गेले होते. झाडे वेगाने हळूहळू हलू लागली होती. पक्षी भीतीने इकडे तिकडे उडाले. सुमन झोपडीबाहेर आली आणि पाहिले की गावाच्या बाहेर एक काळसर आकृती उभी आहे. तो अंधकासुर होता. त्याच्या लाल डोळ्यात क्रोधाची जागा भेटत होती. त्यांनी गरजात गरजले म्हटले, परत मी परत आलो आहे. तुझ्या गर्भातील बाळाला मी जन्म येऊ देणार नाही. सुमनने धैर्याने उत्तर दिले, तू माझ्या बाळाला हात लावूही शकत नाहीस. अंधकासुराने मोठ्याने ठहाका मारला आणि म्हणाला, तू एकटी काय करशील? मी स्वतः अंधकाराचा स्वामी आहे. तुझा अंत निश्चित आहे. सुमनने आपल्या गर्भावर हात ठेवला आणि ठामपणे म्हणाली, माझ्या गर्भाचे रक्षण स्वयं ईश्वर करत आहे. तू कितीही प्रयत्न केलेस तरी माझ्या बाळाला तू काहीच करू शकत नाहीस. अंधकासुराने त्रिशूळ उचलले आणि सुमनच्या दिशेने जोरात भिरकावले. सुमनने डोळे बंद केले तेव्हाच अचानक हवेत एक प्रचंड गर्जना झाली. सुमनने पाहिले की समोरच तेच माकड उभे होते. त्याच्या डोळ्यात अग्नीच्या ज्वाला निघत होत्या. माकडाने झेप घेतली आणि त्रिशूल हवेत पकडले व तो अंधकासुराच्या दिशेने फेकले. त्रिशूळ अंधकासुराच्या छातीत जाऊन घुसले. अंधकासुराच्या वेदनेत जोरात किंचाळला, पण त्याने आपली शक्ती वापरून त्रिशूळ बाहेर काढला आणि माकडावर हल्ला केला. माकडाने एक प्रचंड गर्जना केली आणि आकाशाकडे पाहिले. तेव्हाच आकाशातून एक दिव्य प्रकाश निघाला, माकडाच्या शरीरात समाविष्ट झाला. माकडाचे शरीर सोनेरी प्रकाशाने उजळून निघाले. त्याच्या डोक्यावर एक दिव्य मुकुट प्रकट झाले. त्याच्या भोवती एक तेजस्वी प्रकाशमंडळ निर्माण झाले. माकडाने सांगितले, अंधकासूर, तुझा अंत आता निश्चित आहे. आता तू या सृष्टीचा भाग राहणार नाहीस. अंधकासुराने संतापाने उत्तर दिले, तू मला हरवू शकत नाहीस. माकडाने जोरात झेप घेतली आणि अंधकासुराच्या डोक्यावर प्रहार केला. अंधकासुराने प्रचंड किंचाळी फोडली आणि त्याचे शरीर जळू लागले. त्याने माकडाला पकडण्याचा प्रयत्न केला, पण माकडाने त्याला प्रकाशात उचलून फेकले. तेव्हाच आकाशातून एक दिव्य वज्र खाली पडले आणि तो अंधकासुराच्या शरीरावर आदळले. अंधकासुराच्या शरीरावर काळा काळा धूर निघू लागला आणि काही क्षणातच तो राखेत परावर्तित झाला. सुमनने पाहिले की माकड आता सावकाश तिच्या दिशेने येत आहे. त्याच्या डोळ्यात प्रेम आणि शांती होती. माकडाने तिचा हात स्पर्श केला आणि म्हणाले, आता तुला तुझ्या भाव भाग्याचा सामना करावा लागेल. अचानक सुमनला तीव्र वेदना जाणवली. ती जमिनीवर बसली. माकडाने तिच्या डोळ्यात हात फिरवला. सुमनला जाणवले जणू एक दिव्य शक्ती तिच्या शरीरात प्रवेश करत आहे. हळूहळू तिच्या वेदनांच्या मधोमध एक सौम्य प्रकाश प्रकट झाला. एक नवजात बाळाला बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. सुमनने पाहिले की तिच्या मांडीवर एक दिव्य बालक होता. त्याच्या कपाळावर एक तेजस्वी ओम चिन्ह होते. त्याच्या शरीरातून सोनेरी प्रकाश सरकत होता. माकडाने त्या बालकाकडे पाहिले आणि म्हणाले, हे बाळा मानव आणि देवत्वाच्या मिलनाचे प्रतीक आहे. हे भविष्यात सत्य आणि धर्माची स्थापना करेल. त्यांचे रक्षण करणे तुझे कर्तव्य आहे. सुमनने प्रेमाने बालकाला आपल्या मांडीवर घेतले आणि म्हणाले, मी याचे रक्षण करेल. माकड हसले आणि म्हणाले, आता माझे कार्य पूर्ण होणार आहे. सुमन घाबरवून विचार करू लागली. आता तू मला सोडून जाऊ नकोस. माकडाने उत्तर दिले, आता मला माझ्या वास्तविक रूपात परत जावे लागेल. पण जेव्हा तुला माझी गरज भासेल तेव्हा मी नक्की परत येईन.
सुमनच्या डोळ्यात अश्रू आले. तिने विचारले, तू कोण आहेस? माकडाने उत्तर दिले, मी ऋषी अत्रींचा पुत्र आहे. पण आता मी तुझ्या जीवनाचा रक्षक बनलो आहे. जेव्हा या बालकावर संकट येईल, तेव्हा मी नक्कीच परत येईन. सुमनने बालकाला मांडीवर घेतले आणि म्हणाली, मला माहीत आहे, तू मला कधीही एकटी सोडणार नाहीस. माकडाने तिच्याकडे प्रेमाने पाहिले आणि हळूहळू सोनेरी प्रकाशात विलीन झाले. सुमनने आकाशाकडे पाहिले आणि जाणवले की आता तिचे जीवन एका नव्या दिशेने प्रवास करत आहे. सुमनने बाळाचे नाव शार्विल ठेवले. तो बालक असामान्य होता. त्याच्या शरीरातून दिव्य आत्मा झळकत होती. गावातील लोक, ते जे आधी सुमनला कलंक मानत होती, आता तिला ती देवीप्रमाणे पूजू लागले. सुमनने पालनपोषण केले, अतिशय प्रेमाने पालनपोषण केले आणि धैर्याने केले. तिला खात्री होती की ज्या दिवशी तिच्या मुलासमोर कोणतेही संकट उभे राहील, त्या दिवशी तिची दिव्य माकडं त्याच्या मदतीसाठी परत येतील. माकडाचे प्रेम आता सुमनच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनले होते. प्रेम, त्याग आणि दिव्यत्वाची ही कथा लोकांना प्रेरित राहील, प्रेरणा देत राहील. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.